समाज माध्यमांच्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या वापरामुळे लोकांच्या मानसिकतेवर वाईट परिणाम होताना दिसत आहे. अनेकदा आपल्याला भरपूर प्रसिद्धी मिळावी यासाठी कोणत्याही थराला जातात. अनेकदा सोशल मीडियावर अपघाताचेही अनेक व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहतो, जे समोर येताच काही क्षणात लाखो व्ह्यूज आणि लाईक्स मिळवतात. बऱ्याचदा अपघात हे स्टंट करण्यामुळे होतात. त्यावर नेटकरी तीव्र संताप देखील व्यक्त करताना दिसतात. अशा विविध प्रकारच्या स्टंटमुळे अनेकांनी आजपर्यंत आपला जीव गमावला आहे. दरम्यान नुकताच असाच एक थरकाप उडवणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण एका उंचवट्यावरून भयानक स्टंट करताना दिसतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुण मुलगा एका किल्ल्याच्या तटबंदीवर उभा राहिला असून तो यावेळी उलटी कोलांडी उडी मारतो आणि किल्ल्याच्या तटबंदीच्या काठावर स्वतःला सावरून उभा राहतो. यावेळी चुकून त्याचा तोल गेला असता तर कदाचित तो खालच्या दरीत पडला असता. हा जीवघेणा स्टंट पाहून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला आहे.